सेलू शहरातील अहिल्याबाई होळकर नगर परिसरात राहत असलेल्या 35 वर्षीय तरुण घरी काहीही न सांगता 13 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता निघून गेल्याप्रकरणी मिसिंग दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील अहिल्याबाई होळकर नगर येथील रहिवासी रमेश प्रल्हाद पितळे, वय 35 वर्ष, हा विवाहित तरुण घटनेच्या दिवशी 13 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता घरून निघून गेला. त्याचा सर्वत्र शोध घेतल्यानंतर अखेर न सापडल्यामुळे 21 सप्टेंबर रोजी रात्री 7 वाजता 38/2024 अन्वये खबर देणारा याचा भाऊ रमेश प्रल्हाद पितळे यांनी दिलेल्या माहितीवरून मिसिंग दाखल करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान पुढील तपास करत आहेत.